नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक।
नेहमी वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या रूपाभवानी मंदिर परिसरातील नाल्यात पुरुष जातीचे अभ्रक लचके तोडल्याच्या स्थितीत दुपारी अडीचच्या सुमारास निदर्शनास आले. या प्रकाराने शहरात एकच खळबळ उडाली. हा प्रकार पाहण्यासाठी एकच गर्दी झाली होती. सदरच्या प्रकारात अनैतिक संबंधातून किंवा अन्य कारणातून अर्भकाला टाकण्यात आले याबाबतची चर्चा परिसरातून सुरू होती. हा प्रकार अनैतिक संबंधातून की अन्य कारणामुळे झाला याचा पोलीस तपास घेत आहेत. मंगळवारी दुपारच्या सुमारास रूपाभवानी मंदिर परिसरात विद्युत कार्यालयाशेजारील नाल्याजवळ मजूर काम करत होते. त्यांच्या नजरेस पुरुष जातीचे अर्भक मृतावस्थेत आढळले. त्यांनी तातडीने जोडभावी ठाण्यात खबर दिली. त्यानंतर पोलिसांनी नाल्यातून त्याला बाहेर काढले. ते लचके तोडल्याच्या अवस्थेत होते. हवालदार व्ही पी पैकेकर यांनी अभ्रकाला अर्भकाला शासकीय रुग्णालयात दाखल केले. तपासणीनंतर डॉक्टरांनी त्या अर्भकास मृत झाल्याचे घोषित केले. याबाबत सिव्हिल पोलीस चौकीत नोंद झाली असून पोलीस ठाण्यात अकस्मात मृत अशी नोंद करण्यात आली आहे. हे अर्भक कोणाचे आहे, नाल्यात का टाकून देण्यात आले याबाबत तपासाची चक्रे फिरवण्यात आल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणी पोलिसांकडून फिर्याद दाखल करून तपास केला जाणार असल्याचे पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी सांगितले.
हा, बोला. माझे नाव राजपाल शिवाजी नागटिळक, राहणार हनुमाननगर, भवानीपेठ, सोलापूर. मी पोलीस सेवा मंडळात मी काम करतो. मी तळे हिप्परग्याला जात असताना मला इथं रूपाभवानी एम एस ऑफिसच्या बाजूला नाल्याजवळ एकदम गर्दी दिसली. ती गर्दी बघताच आम्ही तिथं घटनास्थळी जात असताना तर तिथं आम्हाला खाली एक दोन वर्ष दिवसाखालचं बाळ अं, बाळ आम्हाला तिथं आढळून आलं. आढळून आल्या आल्या माझ्यासोबत अ, जोडभावी पोलीस स्टेशनचे मॅडम होते. ते आम्ही दोघं जण तिथं घटनास्थळी गेले असता आम्हाला ते बाळ निदर्शनात आले. पुढील पोलिसांना आम्ही संपर्क साधून पोलीस सगळे बोलून घेतले. बाळाची सगळी चौकशी केली. इथं आजूबाजूला इथं चार पाच मजूर होते. ते काम करत असताना त्यांच्या साह्याने, त्यांच्या मदतीने ते बाळाला अजून रस्ता केला जाण्याकरता आणि बाळाला कोण कसं काय डॅमेज केले, काय केले ह्याचं बघितलं. आणि इथंच बाजूला नाल्याच्या बाजूला सीसी फुटेज आहे. ते सीसी फुटेज घेऊन पोलीस योग्य ती पुढील कारवाई करतात असं सांगून गेले.